हॅलो फ्रेंड्स, मी Dixita Rodrigues, सायकोलॉजिस्ट आणि थेरपिस्ट. संभाषणाद्वारे पालकत्व, मुलांशी संवाद साधण्यात प्रभुत्व मिळविणे. मुलांसोबत सकारात्मक संवाद हे अनेक कारणांसाठी फार महत्त्वाचे आहे. यामुळे भावनिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळते, तसेच प्रभावी शिक्षण, आरोग्यपूर्ण संबंध आणि चांगल्या वर्तनाची पायाभरणी होते. आई वडील आपल्या मुलाला घेऊन समुपदेशनासाठी काही महिन्याआधी माझ्याकडे आले होते. त्यांना पडलेला हा प्रश्न की मुलाशी संवाद कशा प्रकारे साधावा, त्याचं अनुकरण करून आमच्याबरोबर किंवा इतरांबरोबर सकारात्मक कम्युनिकेशन करू शकेल. तुम्ही तुमच्या मुलाशी कशा प्रकारे बोलता हे महत्त्वाचे आहे. स्पष्ट आणि सरळ सोपी भाषा वापरा. मुलामध्ये स्वाभिमान निर्माण करा. लक्षात ठेवा, सकारात्मक संभाषणाद्वारे स्वाभिमान निर्माण करता येतो. सकारात्मक प्रेरणेमुळे आत्मविश्वास निर्माण होतो. धीर धरा. जेव्हा मुलं बोलत असतील तेव्हा शांतपणे ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. भावनिक नियंत्रणास प्रोत्साहन द्या. त्यांनी त्यांच्या भावना कशा प्रकारे व्यवस्थापित किंवा नियंत्रित कराव्या हे त्यांना शिकवा. संज्ञानात्मक वाढीस प्रोत्साहन द्या. संवादात्मक चर्चा मुलांचा शब्दसंग्रह व संवाद कौशल्य यांना विस्तारित करण्यास मदत करते. करुणेने सीमा निश्चित करा. उदाहरणार्थ, नाही, तुला ते मिळणार नाही असं म्हणण्याऐवजी, मला माहीत आहे की तुला ते हवं आहे, परंतु ही योग्य वेळ नाही असं सांगा. सुसंगत राहा. सुसंगतीमुळे मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आणि शिस्तही लागते. खुला संवाद म्हणजेच ओपन कम्युनिकेशनला प्रोत्साहन द्या. या संवादामुळे मुले आपले भावना आणि विचार अगदी मोकळेपणाने आणि भीती न बाळगता व्यक्त करतात.